गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि जय श्रीराम. मी SUSHANT GARANDE आपल्या महाराष्ट्र ड्रायव्हिंग व्लॉग्समध्ये सगळ्यांचं स्वागत करतो आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे महाराष्ट्र ड्रायव्हिंग व्लॉग्स, त्यामुळे आजचा व्लॉग आपण महाराष्ट्र बॉर्डरवर चालू करतो आहे. काल आपण गुजरातमध्ये होतो आणि आता आहे महाराष्ट्रामध्ये. आता पुढं आणि एक 5-6 किलोमीटर गेलं तर महाराष्ट्र बॉर्डर लागते. आपण गुजरातची बॉर्डर क्रॉस केलं आहे. गुजरातला काय बॉर्डर नाही आहे, फक्त चेकपोस्ट आहे आणि आपल्या महाराष्ट्राची बॉर्डर आहे. मध्ये आल्या आल्या आपल्याला ट्रॅफिक लागले जाम, कमीत कमी तासभर झाला आपण ट्रॅफिकमध्येच थांबलो आहे. एकतर मुंबई लवकर पास करायची होती आणि हे सगळे जाम लागले, त्यामुळे आता आणि परत वेळ लागणार आहे मुंबई पास करायला. आणि हे आपल्या गाडीला आहे, गाडीच्या बाजूला मर्सिडीज, मॉडिफाय केलेली मर्सिडीज आहे ही, BMW आहे गाडी, DD passing, Diu आणि दमन. आता पुढं महाराष्ट्र बॉर्डर आहे, महाराष्ट्र बॉर्डर पण जाम असणारच आहे. बघा आता किती वाजता मुंबई पास होत्या. माझ्या हिशोबानं काल संध्या आपण ज्या हिशोबाने निघालो होतो तेव्हा 10 वाजेपर्यंत आपण मुंबई पास करायला पाहिजे होती. आपल्याला आता इथंच वाजले 8, त्यामुळे आता मुंबई पास व्हायला जरा वेळ लागणारच आहे. बघूया आता कसे कसे पास होते. जाम लागले सगळं इकडे जाम, ह्या मोठ्या गाड्या इकडे पाठीमागं पण जामच आहे. ट्रेलर 22 चाकी कशी बेल्ट मारून पॅक केलं आहे गाडी. आपले पण रस्ते लूज झाली होती काल, बेल्ट मारायला लागलाय, डबल ताप झाला आहे. आणि काल संध्याकाळी काय नाईटला एवढं मोबाईलमध्ये व्हिडिओ चांगला होत नाही, त्यामुळे व्हिडिओ केला नव्हता.
आज जरा जाम कमी आहे सकाळ असल्यामुळं, नाहीतर जाम असते इथं. आणि 7 ते 8 लाईन चाललेत, त्यामुळे काय फाट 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 काम होते. हे दापचरी बॉर्डर म्हणून आहे ठाणे मुंबईच्या पुढे इकडे गुजरात साईडला. आता इथं 220 रुपयाचा काटा आहे. 220 रुपयाचा काटा करायचा. गाडी आपली अंडर लोड आहे, 10 टन लोड आहे फक्त, त्यामुळे काय सुद्धा टेन्शन नाही. फक्त काटा करायचा आणि इथे काय एंट्री वगैरे द्यायला लागत नाही. ते कलकत्ता साईडला बॉर्डर केली तरी एंट्री द्यायला लागते, MPला बी एंट्री द्यायला लागते, पण आपल्या महाराष्ट्र आणि इथं काही एंट्री द्यायला लागत नाही. गुजरातला पण काय एंट्री नाही शक्यतो जास्त करून, फक्त पोलिसांना अडवलं तर तेवढंच एंट्री. हे असे एक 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 गाड्या जातात. आता इथून मुंबई राहायला असेल 100 किलोमीटर काय तर. आता इथून चारोटी, चारोटीनंतर मग थोडं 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 आहे Virar. Checkpost network limited, MH 10 CQ 4053, 220 रुपये बॉर्डर खर्चा. ही अशी पावती असते वजन काट्याची. आणि व्हेकल वेट 16 टन 460. आपली गाडी पूर्ण ग्रॉस व्हेकल वेट आहे 18 टन, पण ते जो काटा करणार असते बॉर्डरवाला त्याला माहीत नव्हतं, त्याने RC मागून घेतली आपल्याकडे. म्हटलं RC कशाला पाहिजे, तर नवीन गाडी आहे माहीत नाही म्हणते किती आहे. जर आपल्या गाडीचं टायर असते त्याच्यावर ना ओळखते शक्यतो. आम्ही ड्रायव्हर लोक सगळे टायरवर बघून गाडीचं वजन सांगतो. 1020 जर टायर असलं तर गाडी 12 टन वजन पास करते, आणि 9.0.20 असलं म्हणजे 920 टायर असलं तर 10 टन 10.5 टन गाडी पास करते. आणि त्याच्यापेक्षा बारके टायर 8 25 20 हे जर टायर असलं तर 7.5 टन गाडी पास करते LCV type. त्याला टोल नाका पण कमी असते. आणि जे आपले 920 टायर आणि 1020 टायर असतात, 10 टन गाडी आणि 12 टन गाडी, त्यांना टोल नाका मोठा आहे. हेवी मोटर व्हेकलचा टोल नाका असते, जो LCVचे डबल टोल नाका बसतोय. आणि आता मुंबई पास करा पहिला, आधीच वेळ झाला आहे. हे थोडंफार पार्सल घेतलं खायला. लई गरमी आहे इकडे, सगळं घाम घाम झालेलं आहे. आणि आता मुंबई फक्त इथं राहिले 70-80 किलोमीटर हाय. बरोबर टायमात आपण, लय पण काय वेळ नाही, कारण गाडी कंटिन्यू आलेली आहे. गाडी आपण काय कुठं झोपलोच नाही. तिथं गुजरातमध्ये ट्रॅफिक लागते संध्याकाळ दिवसभर म्हणताना संध्याकाळी गाडी जेवढं कवर होईल तेवढं कवर केलं आपण. आता 585 म्हणजे 400-500 किलोमीटर गाडी आल्या.
मुंबई सिटी आणि ट्रॅफिक फिक्स. ही पण गाडी आपल्या सांगलीमध्ये आहे, MH 10 JT 87. यांच्या पाठीमागे पाठीमागे आपण चाललो आहे, कारण जरा पहिला रस्ता जो आहे तो आपल्याला माहीत नाही ठाण्यामधला. परत पुढचं माहीत आहे ॲव्हरेजमधला, पण ठाण्यामधला माहीत नाही, त्यामुळे त्यांच्या पाठ्या. मुंबई पुणे एक्सप्रेसवे. 3 वाजले आता आणि मुंबई पास करायला लय वेळ झाला आहे. ट्रॅफिक पण जास्त होतं आणि रस्ता पण बदलला आहे, नवीन रस्ता चालू केला आहे रस्त्याचं काम चालू असल्यामुळं, त्यामुळं आणि जरा जास्त वेळ लागला. आणि आता मुंबई पास करून आपण लागलो एक्सप्रेसवेवर. आता इथून पुणे आहे 100 किलोमीटर आणि पुण्यापासून पुढे सांगली आहे 230 किलोमीटर. म्हणजे टोटल अजून आपलं अंतर राहिले 330 किलोमीटर. गाडी आपली इचलकरंजीला खाली होणार आहे. अजून काय पार्टीचा नंबर आपल्याला भेटला नाही, त्यामुळे गाडी कधी न्यायची आहे का आज खाली न्यायची होणार आहे का सकाळी खाली होणार आहे तर बघायचं अजून. आता इथून पुढे येतोय लोणावळा घाट. आता दुपार असल्यामुळे काय घाट जाम नसणार. आता संध्याकाळी जर आलं तर घाट पूर्ण जाम असतंय, 3-4 तास लागतात घाट चढायला वर. आता आपण बरोबर टायमात आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. आणि पुढे गाडी ॲक्सिडेंट झाली आहे. आणि हे सगळं असं वातावरण झालेलं आहे एकदम गरम गरम. आपल्या गाडीत पंखा आहे म्हणून ते एक बरा आहे, नाहीतर मग लय ताप आहे उन्हाचा. 38च्या वर तापमान गेलेलं आहे. हा पहिला बोगदा आहे एक्सप्रेसवेचा मुंबईकडून जाताना पुण्याला. असे काहीतरी 9 का 10 बोगदे आहेत टोटल एक्सप्रेसवेवर. 5-6 तर फिक्स आहेतच. हो, आणि गाडीला आता रेसवाला पण चालू, पण गाडीला पण ताप द्यायचा नाही आणि आपण पण ताप घ्यायचं नाही. तेवढंच 20च्या आत RPM ठेवून गाडी एकदम हळूहळू टेम्परेचर न वाढवता एका सुराने गाडी न्यायची. आत्ता कशी एक लेवल गाडी आहे.
लय गेअर कमी करून रेस करायची गाडी, पळवायची गाडी, तसं केलं की टेम्परेचर वाढतंय. त्यामुळे आपलं हाय त्या लेवलनं 15 RPMनं गाडी धरायची आणि एका स्वराने गाडी न्यायची हळू हळू हळू. लोणावळा घाट आता काय जाम नसते घाट. संध्याकाळ आलं 10च्या पुढे तर नो एंट्री चालू, नो एंट्री करत्या. मोठ्या सगळ्या ट्रेलर बिलर सगळ्या चालू होत्यात. मग पूर्ण घाट जाम. 2-3 तास मग आरामशीर जाते आपले यात जाममध्येच. आणि आता घाटात काम पण चालू चांगलं आहे. एक्सप्रेसचं काम प्रत्येक ठिकाणी काम चालू आहे. कसं आहे लोकेशन? RPM आपलं तेवढंच आहे अजून. एका स्वराने गाडी वाढायची आणि ओव्हरटेक मारून आणि परत आपल्या हाय त्या लाईनला गाडी घ्यायची, नाहीतर मग फाईन पडतोय आपल्याला. पुढं आता लोणावळा घाटात आपण चढून वर आलेलो आहे आणि घाट आज लवकर चढलोय आपण, कारण जाम नव्हतं काय नाही. आणि इथे पुढे बोर्ड आहे एक, घाट समाप्त आणि घाट एंड्स असा आहे. लोणावळा घाट संपला. गाडी लोड आहे त्यामुळे एवढं हे करायला आल्या. आपली पण गाडी लोड आहे आणि 3 नंबर घर लावला आहे. 3 नंबरमध्ये गाडी आरामशीर चढायला आल्या. घाट समाप्त आणि घाट एंड्स. आता पुढं पुणे 60 किलोमीटर आणि एक्सप्रेस संपला की आपला आणि मग national highway 4 Mumbai to Bangalore highway चालू होते मग. पुणे सिटी. आणि हा आता आहे national highway 4 Mumbai to Bangalore highway. आणि ही सगळी सिटी आहे ती पुण्यामध्ये आहे. हे गाव आहे ते रावेत आहे. या रोडला 7, 8, 10 गावं लागतात. बालेवाडी, चांदणी चौक, कात्रज. कशा सगळी बिल्डिंग, काचेच्या बिल्डिंग, असा शो डिझाईन आणि मधनं हा रोड जातोय. आणि हे आता ट्रेलरवाला आपली स्पीड कमी करणार. काय नाही, काढे साईडला.
हा बेंगलोर हायवे आणि इकडे हॉटेल कृष्णा प्युअर व्हेज. आपण तर जेवण केलेलं आहे इथं, कारण लय भूक लागली होती. सकाळी फक्त नाश्ता थोडा वडापाव खाल्ला होता आणि परत दिवसभर काय नाही. मगाशी लय भूक लागली होती, त्यामुळे आता इथं जेवण केले. आणि आता 9 वाजले आणि एक तासभर गाडी चालवायची आणि परत मग झोपायचं. सकाळी 3 वाजता उठून मग परत जायचं इचलकरंजीला. गाडी सकाळी 5 वाजता खाली होणार आहे, त्यामुळे लवकर जायचं. आता इथून स्टार्ट करूया, सरळ जाऊया. तरी कालच्यापेक्षा आणि आजच्या जेवणात, काल आपण गुजरातमध्ये जेवण केलं होतं, 70 रुपयामध्ये पोट भरून जेवण आपण केलं होतं. तेच आता इथं आपण एक थाळी घेतली होती, कृष्णा थाळी म्हणून, कृष्णा थाळी म्हणून घेतली होती. त्याचा रेट आहे 220 रुपये आणि प्लस आणि 11 रुपये GST, म्हणजे 231 रुपये टोटल बिल झालं आपलं. 231 कुठं आणि 70 रुपये कुठं, एवढा फरक आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवणात. आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवण जरा महागच मिळते. 837, 800 किलोमीटर म्हणजे 700 ते 800 किलोमीटर आपण गाडी चालली आहे सकाळपासून, काल रात्रीपासून कंटिन्यू. रात्री आपण या पंपावर झोपलो होतो. काल 9 वाजता आलो होतो, आता वाजले 12:30. आता इथून निघून जायचं. अजून आपलं अंतर आहे 3 ते 4 तास. इचलकरंजी 200 किलोमीटर आहे अजून. आता आपण आहे साताऱ्याच्या पाठीमागं. चला जाऊया लवकर पहिला. 2 वाजून 30 मिनटं आणि आता इथून राहिले कराड 10-15 किलोमीटर आणि त्याच्या पुढं मग किनी टोल नाका अनेक आहे आणि किनी टोल नाक्यावर मग शिरोली फाटा आणि परत मग डायरेक्ट इचलकरंजी. किनी टोल प्लाझा आले, जवळ आले आता इचलकरंजी. हे आता एवढा लास्ट टोल नाका आहे या ट्रिपचा आपल्या, परत काय ट्रिपला लागत नाही.
पैसे काढण्यासाठी टोल नाक्यावर काटामध्ये मागतात. खेड शॉपरच्या टोल नाक्यावर तर ते हमखास प्रत्येक काटा चेक करतात त्याने. आणि गाडी त्यांचा टोल नाका काय जास्त आहे काय त्यांचं वजन जास्त दाखवते, त्यामुळे पैसे मागतात, एंट्रा मागतात, नाही तर दंड करतो. खेड शॉपरच्या टोल नाक्यावर पावती दाखवले महाराष्ट्र बॉर्डरचे काट्याची. परत नंतर आणि तासोडे टोल नाक्यावर आणि परत विचारलं सकाळी आपल्याला, सकाळी पण दाखवले. आणि आता या किनी टोल नाक्यावर पण पावती दाखवायला दाखवलेच, सांगून ऐकतच नाही. एंट्री घ्यायसाठी काटामध्ये पाहिजे, ते पाहिजे, माल काय आहे, हे सगळं चालू असतं यांचं. आपल्या महाराष्ट्रामध्ये पण लय ताप आहे, नाही असं नाही, बाहेर तर ताप असतोयच, पण MH गाडी असून पण आपल्या महाराष्ट्रात पण ताप देतात. 5:30 वाजले आहेत आणि हे लोकेशन आहे, ते काहीतरी कंपनी आहे जिथं आपली गाडी खाली होणार आहे. कंपनी वेगळ्या ठिकाणी आहे, पण इथं गोडाऊन आहे आणि आपली गाडी गोडाऊनला खाली होणार आहे. आता जे पार्टी होती त्यांना फोन केला होता, त्यांनी माणूस पाठवतो म्हणून सांगितलं, त्यामुळे आपण बसलो आता इथंच. आणि आपल्या अहमदाबाद ते इचलकरंजी ट्रिप थोडक्यात आता संपत आलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित, कुठे काय प्रॉब्लेम झाला नाही, काही नाही. अहमदाबाद ते इचलकरंजी 1000 किलोमीटर होईल आरामशीर. जाताना आपण गेलो होतो अहमदाबादला आलं घेऊन, आणि आता इथे येताना पण माल आणला आहे चिंध्या. आणि हे आता ट्रिप जवळजवळ कंप्लीट होत आलेली आहे. गाडी खाली झाली की ट्रिप पण कंप्लीट. एवढ्याच जागेतून गाडी इकडे आणल्या पाठीमागं, एकदम कट टू कट जागा आहे. इकडे नळाच खांबा आहे, इकडे हे सगळं हे आहे आणि गाडी अशी तिथं लावलेली आहे. गाडी खाली करायची म्हटलं काय आपण करायला लागतंयच, नाही म्हणून चालत नाही. गाडी पार्टी जिथे सांगेल तिथे गाडी लावा लागत्या. जर जागा असेल तर लावायची, नाहीतर गाडी बसत नसले तर सांगायचं सरळ मग. पण आता गाडी बसत्या त्यामुळे हे केलं मग. आता तारपत्री खोली आता पहिला गाडी पूर्ण ओपन केल्या आता, आणि ताडपत्री इकडे पडल्या आणि सगळा असा माल आपला, आपला म्हणजे पार्टीचा माल, आपल्या गाडीचा म्हणजे आपलाच माल आहे. गाडीतून खाली गाडीतून घेतला की त्यांचा माल झाला. हे रश्शे पडले, आता रश्शे परवासारखे ठेवायचे.
हाताचा हाल होते, कपडे घाण आहेत, कार लागतंय. गाडी खाली करून आता नीट डायरेक्ट घराकडे. गाडी पूर्ण खाली झालेलं आहे. आणि हा रोड आहे तो हातकणंगले ते इचलकरंजी रोड आहे. आता आपण डायरेक्ट घरी चाललो आहे. हातकणंगलेपासून एक रस्ता आहे, इचलकरंजीपासून एक रस्ता पण आहे कबनूर मार्गे, पण तिथं आपली गाडी बसत नाही मोठी गाडी, त्यामुळे आपण आता ह्या रोडनं मोठ्या रोडनं हायवेनं चाललो आहे घरी आता. आणि एक तासाभरात आपण घरी पोचतोय. आणि आता ही पण ट्रिप कंप्लीट, गुजरातची ट्रिप पूर्ण कंप्लीट झालेली आहे. त्यामुळे आता व्लॉग आपण इथंच एंड करूया. 6-7 दिवस झाले आपल्याला ट्रिपला टोटल. सातारापासून ते अहमदाबादला गाडी भरली आणि अहमदाबादपासून ते आणि परत इचलकरंजी गाडी भरली आपण. ह्या सगळा आपला ट्रिपचा हे होता. तर आता व्लॉग इथेच एंड करूया. आणि व्लॉग जर आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि मेन महत्त्वाचं सबस्क्राईब. धन्यवाद. लवकरच भेटू पुढच्या नवीन व्लॉगमध्ये, नवीन ट्रिप आणि नवीन सगळं. Good bye.